माझं हे वन लाईनर टाकलेलं आहे, जिथे लॉयल्टी असेल तिथे निक्की तंबोली असेल. हे का टाकलं? कारण की मी लॉयल होती माझ्या ग्रुपसाठी, घनश्यामसाठी, जान्हवीसाठी, जे जे माझ्यासोबत होते मी सगळ्यांसोबत लॉयल होती यार.
मला पण असंच आहे, मित्रांसाठी नेहमी उभा.
बिग बॉस मराठीच्या घरात नुकतेच ग्रँड सेलिब्रेशन पार पडले आहे. आपला आजचं बिग बॉस मराठीच्या घरात नुकतेच ग्रँड सेलिब्रेशन पार पडले आहे. आपल्या आजवरचा प्रवास पाहून सर्वांचे डोळे पाणवले आहेत. ग्रँड सेलिब्रेशननंतर जान्हवी किल्लेकर आपल्याला भावूक झालेली पाहायला मिळाली. ती येऊन अभिजितला मिठी मारते, तर दुसरीकडे निक्की आणि अभिजितमध्ये ग्रँड सेलिब्रेशननंतर चांगली चर्चा रंगलेली पाहायला मिळत आहे. बिग बॉसने नवीन प्रोमो शेअर करत ग्रँड सेलिब्रेशननंतर निक्की आणि अभिजित यांच्यात चर्चा रंगताना पाहायला मिळत आहे. आपल्या मोठ्या नावाचा इतरांनी वापर केला असे म्हणताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, निक्की अभिजितला म्हणते की जिथे प्रामाणिकपणा असेल तिथे निक्की तांबोळी असं वाक्य माझ्यासाठी वापरण्यात आले, कारण मी माझ्या ग्रुपसोबत आधीपासूनच निष्ठावंत राहिले. मी घनश्यामसाठी, जान्हवीसाठी, माझ्या ग्रुपचे जे सुरुवातीपासून माझ्याबरोबर होते त्यांच्यासोबत निष्ठावंत होते. मला हे सर्व चक्रव्यूहमध्ये दाखवण्यात आले. निक्की पुढे अभिजितला म्हणते की अंकिता, डीपी दादा हे सर्व ग्रुप करून मला बोलायचे. पहिल्या दिवसापासूनच तुझ्या आणि माझ्या विरुद्ध सगळं घर होतं. ग्रुप हा फक्त दिखाव्यासाठी होता. आपली नावं मोठी आहेत म्हणून आपला वापर करून घेतला. त्यावर अभिजित म्हणतो, अशीच टीम बी देखील आहे. बिग बॉस मराठीचा हा शेवटचा आठवडा खूप गाजत आहे. अनेक कलाकारांनी घरात येऊन स्पर्धकांशी संवाद साधला आणि त्यांना सरप्राईज देखील दिलं. आता बिग बॉस मराठीच्या घरातून कोण बाहेर जाणार आणि बिग बॉसची मराठीची ट्रॉफी कोण जिंकणार याकडे सर्वांचे प्रेक्षकांचे लक्ष लागलेले आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.